नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. गेल्या 6-7 महिन्यापासून सुरू केलेलं माझं हे यूट्यूब चॅनल एवढं अल्प अवधीमध्ये लोकप्रिय होईल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. 2 लाखाच्या पुढं जवळजवळ व्ह्यू झालेत आणि 2000पर्यंत त्याचे सदस्य झालेत. कवितेसारखं चॅनल सध्या परिस्थिती अशी झाली आहे की एखादा काव्यसंग्रह प्रकाशित करायचा म्हटलं तर कवीला 50-50 हजार रुपये घरून घालावं लागायले. मग जवळ येऊ देईनात ते प्रकाशक लोक. असला दर्जा करून ठेवला आहे कवितेचा की त्याला कुणी वाचीना, ती वाचायची इच्छा होईना, वासना होईना. आणि अशा अवस्थेमध्ये, अशा काळामध्ये माझं हे कवितेचं यूट्यूब चॅनल एवढं लोकप्रिय झालं आहे. सर्वांचे खूप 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 आभार. आणि वळूया मुख्य विषयाकडं. माझी आजची वात्रटिका आणि कविता ऐकविण्यासाठी तुम्हाला विषय घेऊन आलो आहे मी आरक्षणाचा. काल दिवसभर बातम्या सगळे चॅनल दाखवत होते की एका खूप मोठ्या नेत्यानं सर्वपक्षीय बैठकीची मागणी केली आहे. आता मला सांगा, याच्यापूर्वी बोलविलेली बैठक सर्वपक्षीय नव्हती का? कशासाठी बोलवली होती ती? आणि मग त्यावेळेस बैठकीला हजर राहू नका म्हणणारं कोण होतं? का हजर झाले नाहीत? का भूमिका स्पष्ट केली नाही? आता ज्यावेळेस जनतेचा उद्रेक झाला, गाड्या अडवणं सुरू झालं, भूमिका स्पष्ट करा म्हणणं सुरू झालं, त्यावेळेस पुन्हा युटर्न घ्यायचा. अरे वा, अरे वा, हां, हे पटलं आपल्याला, मस्त. एवढी जनता वेडी आहे का हो? एवढे लोक वेडे आहेत का? ठीक आहे, तुम्हाला खूप अनुभव असेल, तुम्हाला खूप खूप तुमचे डावपेचाचे हे असतील, पण जनतेला थोडं तर कळत असेल, थोडं तरी कळत असेल की हो. का अजिबात जनतेला अक्कल नाही अजिबात असं समजता तुम्ही? वेड्यात काढायलेत, त्यांच्या भावनाशी खेळायला लागलेत सगळेजण आणि टाइमपास चालवलाय नुसता. काय टाइमपास नाही तर काय? आता ही विधानसभा निवडणूक होईपर्यंत, आचारसंहिता लागेपर्यंत दिवस काढायचे, टाइमपास करायचा कुणीकडून, याच्या पलीकडं काय? सर्वपक्षीय बैठक तुम्हाला पाहिजेच होती तर बोलवली होती ना बाबा, निमंत्रित केलं तर सगळ्याला, काय झालं होतं ना यायला? आणि आता घेऊन पुन्हा हजर राहून पुन्हा काय? हा, काहीतरी वेळ काढूपणा करणं हे याच्यात मतलब नाही. आणि मी सांगतो तुम्हाला, मी पहिल्यापासूनच चॅनलवर माझ्या सांगितलेलं आहे की मी जे वास्तव आहे ते बोलणार आहे, जे खरं आहे ते बोलणार आहे. कशामुळं आला नाहीत बाबा तुम्ही त्यावेळेस? मग त्याच वेळेस जर भूमिका स्पष्ट केली असती तर लोकांच्या बेजाऱ्या झाल्या असत्या का? पुन्हा उपोषण करा, पुन्हा रॅल्या काढा, पुन्हा मोर्चे काढा, हं, एवढा त्रास देऊन पुन्हा अजून तिथंच यायचं. वा रे वा, ये बात कुछ हजम नहीं हुई. घ्या तुम्ही मागणी करा तुम्ही, परंतु हे कळायलंय हो सगळं लोकांना. लोक बोलत नाहीत, शांत आहेत म्हणून. आणि आता तर शांतही राहीनात, आता अडवायला लागलेत धडकच वाटालाच. आता शांत तरी कुठं राहायला लागले. त्याच्यामुळं हे नाही बरोबर. हे दोन समाजामध्ये किंवा अनेक समाजामध्ये वितुष्ट ज्यावेळेस येतं, राज्याचं वातावरण गढूळ होतं, त्यावेळेस अशा जबाबदार लोकांनी अत्यंत जबाबदारीनं भूमिका पार पाडावी लागती, राजकारण बाजूला ठेवून. ही जनतेची अपेक्षा असते. अहो सत्ता आज येईल, उद्या येईल, येणार नाही किंवा येईल, तो विषय बाजूला राहिला, परंतु हा ज्वलंत विषय आहे. सगळ्यांच्या भावनेशी खेळणं हे बरोबर नाही ना. आणि म्हणून नेमका तोच विषय घेऊन मी आज माझी कविता वात्रटिका लिहिली आहे, ती ऐकविणार आहे तुम्हाला. त्याला प्रसिद्धी दिली आहे दैनिक दिव्य लोकप्रभानं. ऐकूया. सर्वपक्षीय बैठक वन्स मोर, त्याचं नावच दिलंय, सर्वपक्षीय बैठक वन्स मोर. एखादी गोष्ट आवडली म्हणजे वन्स मोर करतं माणूस की पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. इथं गेलेच नाहीत तर पुन्हा एकदा काय. आणि म्हणून काही दिवसापूर्वी ज्यांनी आपला खरा चेहरा झाकला होता, काही दिवसापूर्वी ज्यांनी आपला खरा चेहरा झाकला होता आणि सर्वपक्षीय बैठकीवर सगळ्यांनी ठरवून बहिष्कार टाकला होता, संध्याकाळपर्यंत म्हणत होते आम्ही येणार आहेत, येणार आहेत म्हणून, आणि आपटी दिली ऐन वेळेस, नाही आले कुणीच. वा, हे जनतेला कळत नाही होय, हे दिसत नाही कोणाला. आता मात्र त्यांनाच वाटतंय की त्यावेळचा निर्णय चुकला आहे. आता मात्र त्यांनाच वाटतंय त्यावेळचा निर्णय चुकला आहे आणि विनाकारण जनतेचा कल नको तिकडे झुकला आहे आपल्याच वागण्यामुळं. आत्तापर्यंत जे सोबत राहून आपला ढोल बडवत होते, आत्तापर्यंत जे सोबत राहून आपला ढोल बडवत होते, तेच लोक काल अचानक आपल्याच गाड्या अडवत होते. पाहिलं आम्ही बातम्यामध्ये, चॅनलवर पाहिलं आम्ही. बिघडलेल्या वातावरणामुळे सगळा दौराच बोर झाला आहे. बिघडलेल्या वातावरणामुळे सगळा दौराच बोर झाला आहे आणि आता पुन्हा सर्वपक्षीय बैठकीला त्यांनी वन्समोर केला आहे.
पूर्वी जोशात असलेले आता उसनं अवसान आणत आहेत. पूर्वी जोशात असलेले आता उसनं अवसान आणत आहेत आणि मुद्दाम बैठकीला गैरहजर राहिलेलेच पुन्हा बैठक घ्या म्हणत आहेत. <laughs> आहे का? निमंत्रण केलं, सन्मान दिला, त्यावेळेस नाही यायचं आणि पुन्हा म्हणायचं आम्हाला बोलवा. हे असंच झालं की हे ज्येष्ठ जावयासारखं. हां, असं नाही ना, तुम्हाला सन्मानानं बोलवलं होतं, बैठक आयोजित केली होती, हजर राहून भूमिका मांडायची, लोकांसमोर आपला वेगळा चांगला मेसेज गेला असता, हे दिलं सोडून. आणि पूर्वी जोशात असलेले आता उसनं अवसान आणत आहेत आणि मुद्दाम बैठकीला गैरहजर राहिलेलेच पुन्हा बैठक घ्या म्हणत आहेत. काही झाले तरी राजकारणात आपलंच नाव टिकलं पाहिजे. मुख्य हेतू हाच आहे. काही झालं तरी राजकारणात आपलंच नाव टिकलं पाहिजे आणि ऐनवेळी युटर्न कसा घ्यायचा हे ठराविक नेत्याकडून शिकलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणत्या वेळी कसा युटर्न घ्यायचा, फट दिशेनं, रस्ता असू की नसू, पण आपलं चला. तर आजची ही माझी वात्रटिका कविता आवडली असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण सत्य हे कटू असतं, ते लवकर हजम होत नाही. परंतु ज्याला आवडलंय त्यांना नक्कीच कमेंट करावी. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.